अरे या उद्धव गटाच्या पोपटाचं करायचं काय? अरे या उद्धव गटाच्या पोपटाचं करायचं काय? संजय राऊत हाय हाय, संजय राऊत हाय हाय, गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजू बाबा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे या संजय राऊतचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या संजय राऊतचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
संजय राऊत संजय राऊत संजय राऊतचं करायचं काय?
हाय हाय, हाय हाय.
संजय राऊतचं करायचं काय?
गिरीश भाऊ अंगारे, गिरीश भाऊ अंगारे, संजय राऊतच्या पायला, संजय राऊतच्या पायला.
आमचे महाराष्ट्राचे संकटमोचन, सर्वांचे लाडके नेते आदरणीय गिरीश भाऊ यांच्याबद्दल संजय राऊत हे बकाल वक्तव्य करत होते. ते सांगता की देवेंद्रजींच्या संस्कृतीपणा, अरे तुमची संस्कृती काय? तुम्ही पहिले तुमचे संस्कार पाहायला पाहिजे. सकाळी 9 वाजता सुरू करता भोंगा आणि आमच्या आदरणीय गिरीश भाऊंबद्दल काहीही बोलता. गिरीश भाऊंचं काम तुम्हाला सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की गिरीश भाऊ किती संकटमोचक म्हणून त्यांना पदवी लोकांनी दिलेली जनतेने. गिरीश भाऊ सुखादुखात सर्वांना सामील होता, सगळ्यांची मदत करत असा. कुठे दुष्काळ झाला त्या ठिकाणी मदत अन्नदान करत असता. जिथे पाण्याचा वर्षाव झाला, पाणी पूर आले त्या ठिकाणी स्वतः पाण्यात जाऊन गिरीश भाऊ हे मदत करत असा. अशा आमच्या लाडक्या नेत्याला अगर कोणी असं बकाल वक्तव्य करून काही करत असाल तर आम्ही त्याला याच्यापुढे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज फक्त आम्ही त्यांचा पुतळाचं दहन केलेलं आहे, पण याच्यापुढे कधी त्यांनी केलं तर जळगावाला आले तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.